kolhapurमध्ये सकल हिंदू समाजाकडून सपकाळांविरोधात आंदोलन सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून सपकाळ यांच्या विरोधामध्ये परिस्थिती तापलेली पाहायला मिळते. maharashtraमध्ये ठिकठिकाणी आंदोलन होत आहे. आधी नाशिक, पुणे, त्याचप्रमाणे नागपूरमध्ये देखील आणि सांगलीमध्ये देखील आंदोलन झालं आणि आज kolhapurमध्ये सकल हिंदू समाजाकडून सपकाळ यांचा निषेध नोंदवण्यात येतोय. सपकाळ यांनी टिपू सुलतान याची तुलना छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत केली होती आणि त्यानंतर विविध स्तरातून त्यांच्यावर टीका केली जाते, त्यांचा निषेध व्यक्त करण्यात येतोय. तर kolhapurमध्ये सकल हिंदू समाजाने सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारत निषेध व्यक्त केला.
तू हा कुठे रे? ह्याला बोलव की.
आज आम्ही शिवाजी पुतळ्याच्या इथं आहे, महाराजांच्या पुतळ्याजवळ इथं आम्ही सर्वजण हिंदू, sakal hindu samaj आम्ही एकत्र झालेलो आहोत. आणि जे काय वक्तव्य प्रदेशाध्यक्ष काँग्रेसचे, एक मिनिट ऐक ए दादा, 2 मिनिट, काय करू आता, परत घेऊ पहिला. जय श्रीराम. आज जे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी harshwardhan sapkalांनी शिवाजी महाराजांच्यावरती जे काय चुकीचा वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी sakal hindu samaj म्हणून आम्ही सर्वजण इथं एकत्रित आलो आहोत. आणि आज शिवाजी महाराजांची कोणीही जागा इथं घेऊ शकत नाही एवढं मात्र 100% निश्चित आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे एक वेगळं आराध्य दैवत आमच्या हिंदू धर्मियांचं आहे आणि त्यांनी आमच्या शिवाजी महाराजांची टिपू सुलतानाच्या बरोबर कधीही बरोबरी करणं हे कदाचित शक्य होणार नाही आणि ह्या हिंदू राष्ट्रात कधीही होणार नाही. त्यामुळं त्यांना.